अखिल भारतीय किसान कॉंग्रेसच्या राष्ट्रीय सहसंयोजकपदी बार्शीचे ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे. मुंबई उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे यांची अखिल भारतीय किसान कॉंग्रेसच्या राष्ट्रीय सहसंयोजकपदी निवड झाली आहे. दिल्लीतील कॉंग्रेस मुख्यालयात राष्ट्रीय चेअरमन सुखपाल सिंह खैरा आणि व्हाईस चेअरमन अखिलेश शुक्ला यांच्या हस्ते त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. आरगडे यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांवर पीक पेरणी नियामक अधिनियम व पीक पेरणी नियामक आयोग स्थापन करण्याची नाविन्यपूर्ण संकल्पना मांडली. या कायद्याच्या अंतर्गत पेरणीचे नियमन होईल आणि शेतमालाचे भाव स्थिर राहतील. पहिला पायलट प्रोजेक्ट तेलंगणात करण्यात येणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्येवर उपाय म्हणून आरगडे यांनी किसान मित्र, किसान पुत्र, किसान योद्धा कार्यकर्ते तयार करण्याची सूचना केली आहे. याशिवाय, हुंडाबंदी चळवळ गतिमान करण्यावरही त्यांनी भर दिला आहे. आरगडे यांनी राष्ट्रीय किसान संसदेचे आयोजन करण्याचे जाहीर केले आहे, ज्यामध्ये शेतकरी नेते, संशोधक आणि यशस्वी शेतकरी सहभागी होणार आहेत.